Welcome to Shital's Corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत kalajamun. विकतचे gulabjam वजनामध्ये फार कमी बसतात आणि जर हेच gulabjam जर घरी बनवले तर खूप जास्त क्वांटिटी होते याची. या ठिकाणी 1 किलो खवा घेतलेला आहे, चिमूटभर baking powder आणि 2 चमचे रवा घ्यायचा आहे. 2 किलो साखर ही पाक बनवण्यासाठी घ्यायचा आहे. 150 ग्रॅम इतका मैदा आणि 400 ग्रॅम पनीर या ठिकाणी घ्यायचे आहे. एवढ्या प्रमाणात आपण gulabjam केले तर एखादा इव्हेंट वगैरे असेल तर खूप जास्त होतात आणि आवडीनेही लोक खातात. या ठिकाणी पनीर किसून घ्यायचं आहे किंवा हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. जर पनीर जास्त चिवट असेल तर तुम्ही किसून घेऊ शकता, जर सॉफ्ट असेल तर हातानेच स्मॅश करायचे आहे. तर पनीर आपण छान किसून घेतलेले आहे. यामध्ये आता चिमूटभर baking powder टाकणार आहोत. अगदीच चिमूटभर टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही. 2 चमचे रवा टाकायचा आहे. रव्यामुळे छान कवर तयार होते. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता आपण 1 किलो खवा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. गुठळ्या होऊ न देता छानपैकी हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. बापरे, 1 किलो gulabjam फक्त recipe साठी? तर नाही, मी माझ्या मुलीच्या बड्डेसाठी बनवत आहे. तिची फरमाईश होती की माझ्या बड्डेसाठी gulabjam बनवावे. तर इतके gulabjam विकत आणणे खूप महाग आहे, त्यामुळे घरीच बनवले. तर आता हे मिश्रण छान मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण मिक्स केल्यानंतर 1 वाटी इतका मैदा घालणार आहोत. जर आपल्याला बॅटर जास्त पातळ वाटले तर थोडासा मैदा आणखीन यामध्ये ॲड केला तरी चालू शकतो. मी 1 वाटी इतकाच मैदा यामध्ये वापरणार आहे, कारण त्या बॅटरसाठी 1 बाउल मैदा इनफ आहे. तर आता आपला हा डब तयार झालेला आहे, ही कणिक मळून तयार झालेली आहे. तर आता या ठिकाणी आपण शुगर सिरप बनवून घेणार आहोत. साखरेचा पाक बनवायचा आहे. साखरेचा पाक कोणत्याही प्रकारचा 1 तारी 2 तारी बनवायचा नाही, अगदी योग्य पद्धतीने हा पाक बनवायचा आहे. जेवढी साखर आहे ती साखर भिजेल एवढंच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. 1 ते 2 ग्लास या ठिकाणी 2 किलोसाठी वापरलेले आहे. आता ही साखर पहिल्यांदा छानपैकी विरघळू द्यायची आहे. मंद आचेवर ही साखर विरघळून घ्यायची आहे. एक तारी वगैरे पाक जर आपण केला तर गुलाबजामच्या आत तो सिरप जाणारच नाही व gulabjam आपले कडक होतील, आत पीठ खाल्ल्यासारखे लागेल. त्यामुळे पाक ही अगदी योग्य प्रमाणातच झाला पाहिजे. या ठिकाणी पाकामध्ये आपण थोडं केशर टाकणार आहोत. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. या ठिकाणी वेलची पूडही टाकलेली आहे. वेलची पूड थोडीशी अवश्य टाकावी, याचा फ्लेवर खूप छान येतो. थोडंसं चिकट वाटायला लागलं की समजायचं आपला हा पाक तयार झालेला आहे. तर आता हा पाक तयार झालेला आहे. जर आपल्याला यामध्ये कलर टाकायचा असेल तरीही तुम्ही टाकू शकता. तर हा पाक तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, kalajamunमध्ये आपल्याला वाटतं की कशाचं बरं आत स्टफिंग करत असतील, कसे करत असतील, तर त्याची तुम्हाला छान ट्रिक सांगणार आहे. तर या ठिकाणी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळे जे काही आपल्या घरात उपलब्ध असेल ते ड्रायफ्रूट बारीक करायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडासा रंग टाकायचा आहे, कलर. या ठिकाणी केशरी कलर वापरलेला आहे व जे बॅटर आपण गुलाबजामसाठी तयार केलेलं आहे ते 1 चमचा यामध्ये मिक्स करायचे आहे. यामध्ये कोणतंही पाणी ॲड करायचं नाही, दूध ॲड करायचं नाही, फक्त ते बॅटर ॲड करून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आहे ना सोपं? तर हे आपले स्टफिंग तयार झालेले आहे. तर आता एक एक आपण हे बॉलमध्ये स्टफ करणार आहोत. पहा, आता आपण स्टफ कसे करायचे ते पाहणार आहोत. छोटासा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा जसं आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो त्या पद्धतीने करून त्यामध्ये थोडंसं हे बॅटर ॲड करायचं आहे. जरासं जास्त ॲड केलं तुम्हाला आवडत असेल तरीही चालू शकते. आता छान बॉल बनवून साईडला ठेवायचे. अशाच पद्धतीने बाकीचेही बॉल्स बनवून घ्यायचे आहे. आता अजून एक तुम्हाला बॉल बनवून दाखवत आहे. तोही छान फिलअप करायचा आहे आणि तो गोल करून साईडला ठेवून द्यायचे. अशाच प्रकारे बाकीचेही करून घ्यायचे आहेत. थोडं किचकट आहे पण खूप छान लागतात आणि तशी ही पद्धत खूप सोपी आहे.
ज्यांना cooking ची आवड असते त्यांना याचा व्याप वाटत नाही. आता जे बाउल्स बनवून घेतलेले आहेत ते छान डीप फ्राय करून घ्यायचे आहे. प्रथम दोनच gulabjam फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून आपले गुलाबजामाचे पीठ जे आहे ते योग्य झालेले आहे की नाही ते कळते. कधीकधी जर आपले बॅटर फसले तर ते पूर्णतः तेलामध्ये विरघळून जाते. gulabjam तर दूरच, पण तेलही पूर्णतः खराब होते. तर त्यामुळे पहिल्यांदा आधी चेक करायचं की आपले gulabjam योग्य बॅटर झालेले आहे का, ते बॉल्स व्यवस्थित झालेले आहे का. आता हे छान झालेले आहे तर लगेचच ते आपल्याला सिरपमध्ये टाकायचं आहे. अशाच प्रकारे आता थोडं जास्त बॉल्स टाकून हे तळून घ्यायचं आहे. अगदी छान असे gulabjam डीप फ्राय करायचे आहे. गॅसची फ्लेम नेहमीच स्लो ठेवायची आहे, नाहीतर आतून पीठ तसेच कच्चे राहू शकते. अगदीच सगळ्या स्टेजेस अगदी व्यवस्थित पार पाडाव्या लागतात. एकही स्टेज चुकली तरीही तो पदार्थ बिघडू शकतो. आता कलर पहा, आलाय की नाही असा डार्क ब्लॅक कलर. हळूहळू तो कलर ब्लॅक येत राहतो. जास्तही ओव्हर ब्लॅक येईपर्यंत तळायचे नाही, कारण त्याची प्रोसेस सुरूच असते. जरी आपण तेलातून बाहेर काढलं तरीही त्याची cooking प्रोसेस सुरूच असते. त्यामुळे जास्त जर तुम्ही तेलातच तळत राहिला तर ते करपट लागू शकतात. पहा, हे आपले बॉल्स तळून तयार झालेले आहेत. आता हे लगेचच आपल्याला शुगर सिरपमध्ये टाकायचे आहेत. असेच बाकीचेही करून घ्यायचे आहेत. तर हे पाकामध्ये आपले सगळे gulabjam तळून तयार झालेले आहेत. तर ही आपली recipe तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, कशी काय वाटली ही आजची मस्त kalajamunची recipe नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा. ही घरी नक्की करून पहा. घरी केल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही की हे प्रमाण योग्य आहे का आणि ही recipe घरी केल्यानंतर चांगली होते का. तर आता यातील आतील स्टफिंग कसे दिसते ते एक कट करून तुम्हाला दाखवते. पहा, दिसते की नाही विकतच्यासारखे. तुम्ही थोडेसे मोठे मोठे बाउल बनवले तरीही चालू शकतात. हे gulabjam दुसऱ्या दिवशी चांगले लागतात. कोणताही कार्यक्रम असेल तर आपल्याला स्वीट करावेसेच वाटते, तर अशा प्रकारे हे gulabjam घरी करून पहा. ही recipe जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.